सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून सर्वांच्या काळजाचा ठोका चुकत आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यय आणून देणारी ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एका क्षणासाठी इकडे तिकडे झाल्यामुळे एका व्यक्तीचा जीव वाचला, अन्यथा होत्याचं नव्हतं झालं असतं. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी त्या व्यक्तीला नशीबवान म्हटलं आहे. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती एका अरुंद गल्लीतून चालत येत असल्याचे दिसते. चालता चालता ते एका जुनाट भिंतीजवळ थांबतात. नेमकी भिंतीच्या पलीकडे काय आहे हे पाहण्यासाठी ते पुढे सरकतात. तेवढ्यात ते जिथे काही सेकंदापूर्वी उभे होते ती भिंत अचानक कोसळते. या घटनेने सर्वांनाच धक्का बसला. जर ती व्यक्ती थोडे जरी उभे राहिले असते तर ते ढिगाऱ्याखाली दाबले गेले असते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि लोक त्यावर अनेक प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने म्हटले, मृत्यूला छेडून परत जगायला येणं यालाच म्हणतात. तर दुसऱ्याने, देवाचे आभार, या माणसावर मृत्यूने दुसऱ्यांदा दया केली आहे. या घटनेने पुन्हा एकदा नशिबाची भूमिका किती महत्त्वाची असते हे दाखवून दिले आहे.